नमस्कार, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण पाहणार आहोत उपवासाचे मेदुवडे. आषाढी एकादशी समोर आलेली आहे, त्यामुळे उपवासाला तर काहीतरी असं चटपटीत आणि नाविन्यपूर्ण असायलाच पाहिजे. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सोबत खाण्यासाठी लागणारी चटणी तयार करण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून त्यामध्ये एक पाव कप आपण शेंगदाणे घालून घेतले आणि शेंगदाणे हलकेसे डॉट पडेपर्यंत आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे छान टरफलं इथे तडतडायला लागलेले आहेत आणि आपल्या शेंगदाण्यांना डॉटसुद्धा पडलेले आहेत. आता यावेळेस आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊ. इथे गॅसवरती एक आपण पॅन ठेवून घेतला आणि त्यामध्ये आपण एक वाटी भरून पाणी घालून घेतलं. त्यामध्ये चार ते पाच गोडलिंबाचे पानं बारीक कापून घेतले ते घालून घेऊ. दोन लाल हिरव्या मिरच्याचे तुकडे. उपवासाला जर कोथिंबीर खात असाल तर थोडीशी कोथिंबीर घालून घ्या, चालत नसेल तर नाही घातली तरीही चालेल. अर्धा चमचा जिरं. त्यानंतर आपल्याला किसून घेतलेला बटाटा घालायचा आहे. इथे एक बटाटा मी मध्यम आकाराचा एक बटाटा मी किसून घेतला आणि त्याचं पाणी पिळून आपण यामध्ये घालून घेऊ आणि हे एक मिनटं आपण शिजू देऊ. इथे पाणी छान उकळायला लागलेलं आहे. ज्या वाटीने मी पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी भरून भगर घेतला आणि त्या भगरचा मी असं मिक्सरच्या पॉटमधून पीठ तयार करून घेतलं. तर इथे आपण हे एक वाटी भरून जे पीठ घेतलं हे पीठ यामध्ये घालून घ्यायचं. पोहे खायच्या चमच्याने एक चमचा भरून तेल घालून घेतलं आणि आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून शिजवून घ्यायचं. बघा, जर थोडंसं पाणी कमी वाटलं तर यामध्ये पाणी घालून घ्यायचं. इथे मी घातलेलं पाणी अगदी परफेक्ट झालेलं आहे, पण पाण्याचं प्रमाण आपण घेतलेल्या भगरवरती सुद्धा डिपेंड असतं. जर जुना भगर असेल तर त्याला जास्त पाणी लागणार आणि जर ताजा भगर असेल म्हणजे नवीन भगर असेल तर त्याला थोडं कमी पाणी लागतं. ज्याप्रमाणे आपलं भाताचं असतं अगदी त्याप्रमाणेच इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. तर इथे मी एक वाटी भगर घेतला तर एक वाटीच पाणी घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ आपण यामध्ये घालून घेऊ आणि परत हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे आपल्या बॅटरचा गोळा तयार झालेला आहे. असा हा तयार गोळा आता आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ.
त्यासाठी असा आपण एक बाउल घेतला आणि त्या बाउलमध्ये हे सगळं बॅटर आपण इथे घालून घेऊ आणि आपण हे बॅटर इथे असं एक ते दोन मिनटं थंड होऊ देऊ. खूप गार होऊ द्यायचं नाही आहे, तर आपल्याला हाताला सोसेल एवढं आपल्याला हे बॅटर इथे थंड करून घ्यायचं आहे. आपला हा गोळा इथे हलकासा थंड झालेला आहे. हाताला मी थोडं तेल घेतलं आणि याचा आपण एक व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा. बघा, छान प्लेन गोळा आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. इथे आपला प्लेन गोळा तयार झालेला आहे. त्यावरती आपण झाकण ठेवून देऊ आणि त्यानंतर आपण इथे चटणी करायला घेऊ. आपले शेंगदाणे सुद्धा इथे पूर्णपणे गार झालेले आहेत. चटणी तयार करण्यासाठी मी इथे मिक्सरचं पॉट घेतलं, ज्यामध्ये मी भगर काढलेला होता. त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये आता इथे शेंगदाणे घालून घेते. चालत असल्यास कोथिंबीर घाला, एक पाव चमचा मीठ, पाव चमचा जिरं, एक छोटी हिरवी मिरची आणि दोन चमचे आपण दही घालून घेऊ. थोडंसं पाणी आणि झाकण लावून याची आपण रवाळ पेस्ट तयार करून घेऊ. आणि हे बघा, इथे आपली ही मस्त अशी चटणी वाटून तयार झालेली आहे. अशी ही तयार चटणी आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. मिक्सरचं पॉट विसळून पाणी घालून घेतलं आणि बघा परफेक्ट कन्सिस्टन्सीची आपली इथे ही चटणी तयार झाली. आता या चटणीसाठी आपण इथे तडका तयार करून घेऊ. तडक्यासाठी इथे पॅनमध्ये आपण तेल तापवून घेतलं, त्यामध्ये आता सुरुवातीला जिरं घालून घेऊ, एक सुकी लाल मिरची, तीन ते चार गोडलिंबाचे पानं आणि असा हा तडका आपण यावरती घालून घेतला. चटणी तयार झालेली आहे. आता वड्याचं बॅटर घेऊ. यामधून एक छोटा गोळा काढून हातावरती त्याला गोल शेप देऊन द्यायचा आणि त्यानंतर दोन हाताच्या मध्ये हा गोळा दाबून आणि याला असं आपण छिद्र करून घ्यायचं. थोडंसं हाताला तेल घ्या लागलं तर. बघा मस्त असं इथे हे आप इथे हा आपला असा वडा तयार झाला. आणि जर हा वडा असा फाटत असेल साईडनी तर थोडंसं पाण्या पाणी घेऊन हा गोळा जो आहे ना हा व्यवस्थित मळून घ्यायचा. असा हा तयार वडा आपण या डिशमध्ये काढून घेऊ. त्यानंतर मी तुम्हाला दुसरा वडा करून दाखवते. फिरवल्यानंतर असा चपटा करून घ्यायचा आणि त्यानंतर त्याला असं छिद्र करून घ्यायचं. बघा प्लेन असे इथे आपले हे वडे तयार होत आहे.
अशा पद्धतीने आपण या सारणाचे संपूर्ण वडे तयार करून घेऊ. इथे आपले सुरुवातीला सात वडे करून तयार झालेले आहेत. चला तर मग हे वडे आता तळून घेऊया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून तेल मीडियम तापवून घेतलेलं आहे. तेल तापलं किंवा नाही हे चेक करण्यासाठी एक छोटासा गोळा आपण यामध्ये टाकून बघू आणि बघा आपलं तेल इथे व्यवस्थित तापलेलं आहे. एक एक करून आपण हे वडे सोडून घेऊ आणि दोन मिनिटं हे वडे तेलामध्ये असेच राहू द्यायचे. दोन मिनिट झालेले आहे आणि आपले जे वडे आहेत ना ते खालच्या साईडने हलकेसे कडक झालेले आहेत. आता कडक झाल्यानंतर आपण हे वडे असे परतवून घेऊ. अगदी अलगद हाताने परतवा आणि आता मीडियम टू हाय फ्लेमवरती हे वडे तळून घेऊ. पण केलेले वडे दोनही साईडनी मस्त गुलाबी रंगावरती तळल्या गेलेले आहेत. आता हे वडे आपण बाहेर काढून घेऊ. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे तेल झारून घ्यायचं. बघा मस्त असे हे वडे इथे तयार झालेले आहेत. पहिले वडे तळत असताना मी इथे असे दुसरे वडे सुद्धा तयार करून घेतले होते. तर हे वडे आता आपण या तेलामध्ये सोडून घेऊ आणि पहिल्याप्रमाणेच हे वडे सुद्धा आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत. आणि एक वाटी भगरपासून अकरा वडे तयार झालेले आहेत. खालच्या साईडने हलकेसे लालसर झालेले आहेत. आता आपण परतवून घेऊ आणि दोन्ही साईडने मस्त गुलाबी रंगावरती येईपर्यंत हे वडे आपण इथे तळून घेऊ. दोन्ही साईडने हे वडे गुलाबी रंगावरती तळल्या गेलेले आहेत. आता व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे आपण याचं तेल झारून हे वडे सुद्धा इथे काढून घेऊ. मस्त कुरकुरीत आणि फक्त दहा मिनिटात बनणारे हे वडे आपले इथे तयार झालेले आहेत. आता यामधून मी तुम्हाला एक फोडून दाखवते. मस्त कुरकुरीत असे आणि आतमधून पोकळ वडा इथे तयार झालेला आहे. बघा खूप मस्त असे हे मेदूवडे एकदा नक्की करून बघा आणि केल्यानंतर तुम्हाला मेदूवड्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.